शाहू साखर कारखान्याच्या वतीनं मॅटवरील कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. 85 किलो वजनी गटात पिंपळगाव बुद्रुकचा मल्ल प्रशांत मांगोरे यानं, तर महिलांच्या 76 किलो वजनी गटात शाहू साखरची मल्ल सायली दंडवतेनं प्रथम क्रमांक पटकावला. शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या संकल्पनेतून या कुस्ती स्पर्धेची सुरुवात झाली आहे. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, हिंद केसरी दीनानाथ सिंह आणि कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांच्या हस्ते पहिल्या क्रमांकासाठीच्या कुस्तीची सुरुवात झाली. 85 किलो वजनी गटात पिंपळगाव बुद्रुकचा प्रशांत मांगोरे आणि एकोंडीच्या विवेक चौगुले यांच्यात लढत झाली. त्यामध्ये मांगोरेनं चौगुलेवर विजय मिळवला, तर स्वप्नील शेंडे आणि अणूरच्या सुदेश नरके यांनी तिसरा क्रमांक पटकावला. महिलांच्या 76 किलो वजनी गटात शाहू साखरच्या सुकन्या मिठारीनं दुसरा, तर गायत्री ताटेनं तिसरा क्रमांक पटकावला. स्पर्धेतील विजेत्या मल्लांना ऑलिम्पिकच्या धर्तीवर बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी मल्ल रामा माने यांच्यासह कुस्ती शौकीन उपस्थित होते. या स्पर्धेचं नेटकं नियोजन करण्यात आलं. परीक्षणासाठी राष्ट्रीय पातळीवरील पंच उपस्थित होते, तर संगणकीय गुणफलक हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य ठरलं.